क्रांतिकारी सेवालाल महाराज यांच्या येरवडा चिमा उद्यानमध्ये पुतळ्याचं बांधकाम सुरू करण्यात यावे यासाठी जनरूट आक्रोश मोर्चा येरवडा ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आले. वर्क ऑर्डर पास, निधी पास असून सुद्धा आमदार निधीचे पैसे मिळाले असताना देखील कामाला विलंब का होत आहे? आम्ही कुठली भीक मागायला आलो नाही, कुठले योजनाचा प्रस्ताव आणला नाही, तुमचे बजेट पास झालेले आहे, आमचं काम पूर्ण करून द्या, अशी Republican Party of India I गटाचे प्रदेशाध्यक्ष सुहास बनसोडे यांनी यावेळी मागणी केली. स्मारकाचं लवकरात लवकर काम करण्यात यावे, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी गोरसेना संघटनेचे अध्यक्ष संदेश चव्हाण, राजू चव्हाण यांनी दिला.